कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवाला राज्य प्रमुख महोत्सवाचा दर्जा दिला असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. अमोल येडगे यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे राज्य शासनाच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाने या महोत्सवाला अधिकृत मान्यता दिली आहे. शाही महोत्सवात कोल्हापूरच्या विशिष्ट परंपरांवर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार असल्याचं अमोल येडगे यांनी सांगितलं.
बावीस सप्टेंबर घटस्थापनेपासून दोन ऑक्टोबर दसऱ्यापर्यंत दसरा महोत्सव जिल्ह्याभरामध्ये साजरा केला जाणार आहे. यामध्ये विशेषतः कोल्हापूर शहरामध्ये श्री करवीर निवासिनी आई अंबाबाई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचं आणि जिल्हाभरामध्ये येणाऱ्या सर्व पर्यटकांचं या दसरा महोत्सवाच्या कालावधीमध्ये सर्व कोल्हापूरवासियांकडून स्वागत केलं जाईल आणि या दसऱ्याच्या दहा दिवसामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम राहतील, वेगवेगळे कार्यक्रम राहतील. हे मोठ्या प्रमाणात राबवून येणाऱ्या पर्यटकांना कोल्हापूरची संस्कृती, परंपरा याबाबतची माहिती देण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून केला जाईल.